नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अश्विन कल्पनाताईंच्या रूममध्ये जातो, तर दुसरीकडे प्रिया म्हणू लागते, सायली अगं कॉफी बनवून झाल्यानंतर तू रूममध्येच घेऊन येशील का? तर सायली प्रियाकडे पाहू लागते. तर प्रिया म्हणते, अगं सॉरी सॉरी, अगं मी तर विसरूनच गेले होते, तुला तुझ्या सासूच्या रूममध्ये इंटरेस्ट नाही आहे. तर दुसरीकडे कल्पनाताई अश्विनला म्हणतात, अश्विन तुझ्या मनात असा विचार तरी कसा येऊ शकतो? तर आता इकडे सायलीही कल्पनाताईंसाठी कॉफी घेऊन येत असते. तर इकडे अश्विन आणि प्रियाला कल्पनाताई म्हणत असतात, अश्विन अरे तन्वीचं लग्न तुझ्या मोठ्या भावाशी म्हणजे अर्जुनशी ठरलं होतं, मग तू आता असा विचार नाही करू शकत. तर अश्विन म्हणतो, मम्मा परंतु दादाने त्याचा मार्ग निवडला आहे ना, मग आता तन्वीने आयुष्यभर असंच रडत राहायचं आहे का? नाही, मी तसं होऊ देणार नाही. कल्पनाताई म्हणतात, तन्वीचं लग्न एका चांगल्या मुलाशी नक्कीच होईल, परंतु तो मुलगा तू असशील असा मी कधी विचारही केला नव्हता. आता हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. आता सायलीला प्रियाचा डाव लक्षात आलेला असतो. आता सायली प्रियाचा डाव कशाप्रकारे उधळून लावेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.